रविवार सर्वांसाठी सुट्टीचा दिवस असतो, पण आपल्यासाठी खरंच नसतो. रविवार म्हटलं की आठवड्याभराची आपल्याला सर्व तयारी करून ठेवावी लागते. इथं भाज्या तरी आणल्या होत्या, पण किचनमधला राडा पाहू शकता. आधी मी ते सर्व व्यवस्थित करून घेते, कारण नाश्ता जेवण झालेलं होतं. आणि गॅस वगैरे सर्व स्वच्छ पुसून घेते, धुवूनच घेणार आहे खरं तर. घासून वगैरे दररोजच घासून धुवून घेतच असते मी, कारण तेवढा पसारा होतच आणि धुवून घेतल्याशिवाय तर घासल्याशिवाय तर करमतच नाही. आणि इथं भांडेही सर्व धुवून घेते, किचन सर्व साफ करून घेते आणि त्याच्यानंतर मग भाजीपाला. आता पाहू शकता किचन तर इतकं छान झ- स्वच्छ पुसून साफ करून घेतलेलं आहे. आता भाजीपाल्याची वेळ आलेली आहे. इकडे आता भाजी सर्व भाज्या नळाखाली मी एकदम खळखळच धुवून घेते, स्वच्छ घासून घासून त्याला, कारण धूळ वगैरे खूप असते भाजीपाला. आता शहरात आणि गावाकडच्या भाजी भाज्यांमध्ये खूप फरक असतो. आणि इथं आता आठवडाभर आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करून घ्यायचा ठेवायचा आहे. त्याच्यासाठी सुती कपड्यावरती सर्व धुतलेल्या भाज्या पसरावून घेते. पूर्ण पाणी सुकल्याच्या नंतर त्याला जे फ्रीजमध्ये जे प्ल आपण वापरतो कंटेनर त्याच्यामध्ये भरून ठेवते. आणि म्हणजे आपल्याला आठवडाभर हे स्टोअर करून ठेवल्यानंतर पटा म्हणजे घेण्यासाठीही आणि पटापटा सकाळ संध्याकाळी पण वेळही वाचतो. आणि असा भाजीपाला मी आठवड्याभराचा स्टोअर करते. हे काही आठवडाभर जाणार नाही खरं तरी, परत एक दोन भाज्या लागतातच एक दोन दिवसाला तरी का होईना. चला तर मग आजच्यासाठी इतकंच, भेटूया नेक्स्ट.